कुठलंही डिस्ट्रॅक्शन ही एक अशी गोष्ट आहे जी आपल्याला फक्त अभ्यासातच डिस्टर्ब नाही करत, तर कधी कधी ही गोष्ट आपलं आयुष्यसुद्धा डिस्टर्ब करते. आणि जर आपल्याला वेळीच या डिस्ट्रॅक्शनपासून स्वतःला वाचवता नाही आलं तर आपलं आयुष्य कम्प्लिटली भरकटत जातं. बरेचसे विद्यार्थी मला वारंवार हे विचारत असतात की मॅम, या डिस्ट्रॅक्शन्सपासून कसं दूर जायचं, म्हणजे कळतंय सगळं पण वळत नाही, हे असं नको करायला हे समजतंय पण तरीसुद्धा त्या गोष्टी होतात, तर त्याच्यापासून दूर कसं राहायचं याच्यावरती काहीतरी सोल्युशन सांगा. आणि म्हणून आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी म्हणजे तुमच्या आयुष्याला एक वेगळा आकार देऊन जाईल. जर या गोष्टी तुम्हाला फॉलो करता आल्या तर तुम्ही तुमच्या ड्रीम पोस्टपर्यंत तर पोहोचाल, तुमची ड्रीम पोस्ट तर तुम्ही अचीव कराल, पण त्यासोबतच लाईफमध्ये तुम्हाला स्वतःबद्दल आत्ता जे काही वाटतंय आणि जे तुम्ही इतरांनी तुमच्याबद्दल काय फील करावं किंवा इतर लोक जे तुमच्याबद्दल फील करतात त्याच्यामुळे जो तुम्हाला त्रास होतो, या सगळ्या गोष्टी बदललेल्या असतील. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर Distractions अवॉइड करण्यासाठी मी तुम्हाला 3 स्टेप्स सांगणार आहे किंवा मी असं म्हणेन की 3 Tips देणार आहे. आणि या 3 टिप्समध्ये बरंच काही दडलेलं आहे. जर तुम्हाला ते प्रॉपरली फॉलो करता आलं तर कुठलीच गोष्ट तुम्हाला डिस्ट्रॅक्ट करू शकत नाही. सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्हाला हे माहिती असायला पाहिजे की तुम्हाला विचलित करणारी गोष्ट किंवा एखाद्या गोष्टीच्या बाबतीत ज्यावेळेला तुम्ही काहीतरी ठरवता पण त्याच्यापासून तुम्ही दूर जाताय, याला सगळ्यात मोठं कारण तुम्ही स्वतःच असता. आणि आपण हे एक्सेप्ट करायला तयार नसतो. आपल्याला नेहमी असं वाटत असते की समोरची व्यक्ती असं का वागली, हे माझ्याच बाबतीत का घडलं, त्याने असंच का केलं, त्याने तसंच का केलं, मी तर असं नाही वागत. आणि या सगळ्या गोष्टी ज्याला तुम्ही एक्सपेक्टेशन पण म्हणू शकता, ज्या तुम्हाला इतरांकडून असतात, त्या एक्सपेक्टेशन्स बऱ्याचदा म्हणण्यापेक्षा मोस्ट ऑफ the time त्या एक्सपेक्टेशनच रिझन असतात तुम्ही डिस्ट्रॅक्ट होण्यासाठी, तुमच्या आयुष्यातल्या दुःखाचं कारण, तुमच्या आयुष्यातल्या टेन्शनचं कारण, तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी ज्या काही साध्या सरळ नसतात त्या सगळ्या पाठीमागे रिझन हेच असतं की आपल्याला प्रत्येक वेळी म्हणजे आपल्याला काय वाटायला पाहिजे हे आपण नेहमी दुसऱ्यावरती सोडून दिलेलं असतं. सो या सगळ्या गोष्टी आणि त्याच्यासोबतच अभ्यास करताना जर तुम्हाला फक्त आणि फक्त तुमच्या अभ्यासावरती फोकस करायचं आहे, फक्त अभ्यासामध्ये फोकस राहायचं आहे, जो तुमचा टाइमपास होतोय, जो इतर वेळ तुमचा वाया जातोय तो तुम्हाला घालवून टाकायचा आहे, तर पहिली जी टिप आहे ती म्हणजे सी. ॲक्च्युली मी याला CID असं नाव दिलंय, रिझन तसंच आहे. सी म्हणजे काय, तर तुमचा वाय क्लिअर असायला पाहिजे.
आता व्हाय क्लिअर असणं म्हणजे काय? एखादी गोष्ट मला माझ्या लाईफमध्ये का हवी आहे, एखादी गोष्ट मी आत्ता करत आहे ती का करत आहे, मला हे का करायचं आहे, मला माझी ड्रीम पोस्ट मिळवायची आहे का मिळवायची आहे, मला अभ्यास करायचा आहे का करायचा आहे, मला एखाद्या ठराविक उंचीपर्यंत पोहोचायचं आहे, मला माझ्या लाईफमध्ये ठराविक अमाऊंट ऑफ मनी, ठराविक पैसा कमवायचा आहे, या सगळ्या पाठीमागचं रिझन काय? तुमचा व्हाय नेहमी क्लिअर असायला पाहिजे. ज्या दिवशी तुमचा व्हाय क्लिअर होतो ना, हाव आपोआप बनत जातो. म्हणजे काय, मला एखादी गोष्ट का करायची आहे हे जर मला माहिती असेल ना, तर ती कशी करायची, कशी मिळवायची, कसं त्याच्यापर्यंत पोहोचायचं हे मला ॲटोमॅटिक समजत जातं. ते रस्ते माझ्यासाठी आपोआप मोकळे होत जातात. म्हणून पहिल्यांदा व्हाय क्लिअर असायला पाहिजे. जर अभ्यास करताना इतर विचार डोक्यात येत असतील, इतर गोष्टी तुम्हाला डिस्ट्रॅक्ट करत असतील, काही प्रश्न आहेत जे तुम्हाला सांगते, जे तुम्ही स्वतःला विचारायचं. पहिला प्रश्न असेल, तुमचे आई वडील काय करतात? हा प्रश्न स्वतःला विचारा की तुमचे आई वडील काय करतात. ते जॉब करत असतील, कदाचित शेतकरी असतील, शेतमजूर असतील, कुणी इतर काही ठिकाणी काम करत असेल, किंवा कदाचित काहींचे आई किंवा वडील किंवा आई वडील हे हयात नसतील. आपले आई वडील काय करतात हा प्रश्न आपल्याला पडला पाहिजे. रिझन काय आहे, मला एका मुलीचा मेसेज आलेला, I think मी मागे एकदा या व्हिडिओमध्ये याबद्दल बोलले आहे व्हिडिओमध्ये. तर मुलीने मला प्रश्न विचारलेला की मॅम मी सध्या खूप डिस्टर्ब राहते, माझा अभ्यासामध्ये मन लागत नाही आणि मला तुमची हेल्प हवी आहे. मी तिला एक्झॅक्ट प्रॉब्लेम काय आहे विचारलं, त्यावर तिने मला हे सांगितलं की मी जिथे राहते त्या रूमवरती माझी जी रूममेट आहे तिचा बॉयफ्रेंड आहे आणि ती त्याच्याशी कंटिन्यू फोनवरती बोलत असते, त्याच्यासोबत फिरायला बाहेर जाते, तो तिला छान छान गिफ्ट्स आणून देतो आणि ती माझ्यासोबत त्या बाबतीतच चर्चा करते आणि त्यामुळे मला असं वाटायला लागलं की मला पण बॉयफ्रेंड असायला पाहिजे. आता ही गोष्ट नॅचरल आहे की आपण समोरच्या एखाद्या व्यक्तीकडे काहीतरी छानसं आहे किंवा तिची लाईफ छानशी चालू आहे, ती व्यक्ती त्या गोष्टीत खूप आनंदी आहे, तिला तो आनंद मिळतो हे पाहिल्यानंतर आपल्याला ती गोष्ट हवीशी वाटणं. मी त्या मुलीला फक्त एक प्रश्न विचारला की तुझे आई वडील काय करतात, आणि त्याच्यावरती तिने रिप्लाय दिला की आई माझी शेतमजूर आहे आणि वडील माझे गवंड्याच्या हाताखाली कामाला जातात की काहीतरी समथिंग असंच काम करतात. मी तिला म्हटलं की तुला जे वाटतंय आणि तू जे मला विचारतीय हा सेम प्रश्न तू तुझ्या आई वडिलांना विचार, उत्तर तुला मिळून जाईल. तिला खजील झाल्यासारखं ऑब्विसली वाटलं असेल, तिने मला सॉरी म्हणून मेसेजेस केले. पण एक गोष्ट लक्षात येते का की आपण जिथून येतो ना, आपण बऱ्याच जणा तेच विसरून गेलेलो असतो की आपण कुठून आलोय, आपल्याला काय करायचं नेमकं, आपण कशासाठी आलोय. आजूबाजूला दिसणारी दुनिया जी आपल्याला भुरळ पाडते, आपण त्याच्यामध्ये असे वाहत जातो आणि मग एका पॉईंटला लक्षात येतं की मागचे सगळे दरवाजे बंद आहेत, समोरही रस्ता दिसत नाहीये, आता करायचं काय?
सो वेळी सावध व्हा. WARRIOR OFFICER 2.0 वरती मी एक व्हिडिओ अपलोड केलेला मृगजळ म्हणून, तो व्हिडिओ डेफिनेटली पहा, तुम्हाला खूप जास्त हेल्प होईल अशा डिस्ट्रॅक्शन्समधून बाहेर पडण्यासाठी, जे की फक्त तुमच्या स्टडी रिलेटेड नाही आहे, तर लाईफमध्ये जे काही आपल्या वादळ निर्माण होतं ना त्याच्यातून तुम्हाला तो व्हिडिओ 100% वाचवेल. ठीक आहे. दुसरा रिझन, दुसरा क्वेश्चन जो तुम्ही विचारायला पाहिजे, जर माझा रिझल्ट नाही आला तर, तसं तर तो बऱ्याचदा गेलेला असेल, म्हणजे एकदा दोनदा तीनदा मी फेल झालेली असेल कदाचित, रिझल्टच नाही आला लाईफमध्ये, मी ही एक्झाम पासच नाही होऊ शकली, माझ्या म्हणजे अप्पर एज लिमिटपर्यंत मी पोहोचले आणि मी ही एक्झामच नाही क्वालिफाय झाले. ज्या वेळेला माझ्या आईवडिलांना असं लोक विचारतील की काय फायदा झाला मुलाला शिकवून, काय फायदा झाला मुलीला शिकवून, त्यावेळेला काय फील होईल मला? ज्यावेळेला माझेच आई वडील माझ्याकडे अशा नजरेने पाहत असतील की तुझा तर आयुष्यात काहीच उपयोग नाही आहे, बाकीचे लोक तर टोमणे मारतीलच, काही म्हणजे त्याच्यात काही डाऊटच नाही आहे, बाकीचे लोक तर तुम्ही कसे काहीच कामाचे नाही आहात हे तर आत्ताही दाखवून देत असतात. तो दिवस इमॅजिन करा आणि त्यावेळेला तुम्हाला काय फिलिंग असेल त्याचा एकदा विचार करा. तिसरा प्रश्न, मला माझं आयुष्य कसं हवंय, नक्की मला काय हवंय, माझं आयुष्य कसं असायला हवं, मला माझ्या आयुष्यात नक्की काय हवंय, जे आत्ता सुरू आहे ते, किंवा जे मी माझ्या घरी राहून पाहते ते, किंवा माझ्या आजूबाजूच्या लोकांकडे मी जे पाहते ते, की माझी एखादी आयडियल व्यक्ती आहे आणि तिच्यासारखं मला लाईफ पाहिजे. कोणालाही मी डोळ्यासमोर इमॅजिन करते तिच्यासारखे माझी लाईफ पाहिजे. लक्षात ठेवा की आपल्याला जसं हवं आहे ना तसं आयुष्य आपल्याला कधीच मिळत नसतं, आपल्याला ते तसं बनवावं लागतं. म्हणजे आत्ता ज्या नोटबुकमध्ये मी नोट्स काढलेले आहेत ना, त्या नोटबुकच्या फर्स्ट पेजवरती मी लाईन लिहिल्यात, मनपसंत जिंदगी मिलती नहीं बनानी पडती है. सो तुम्हाला जर तुमच्या मनासारखी लाईफ हवी असेल तर तुम्हाला ती तशी बनवावी लागेल आणि त्याच्यासाठी तुम्हाला आत्ता मेहनत घ्यावी लागेल. सो या गोष्टी जर तुम्हाला क्लिअर असतील तर बाकीच्या बऱ्याच गोष्टी ॲटोमॅटिकली क्लिअर होत जातात. आणि आणखी एक प्रश्न स्वतःला विचारा की मला रिग्रेटसोबत मला पश्चात्ताप करत जगायचं आहे का? म्हणजे आयुष्याच्या कुठल्या तरी एका मुमेंटला मला हा विचार करत जगायचं आहे का, यार मला खूप करायचं होतं पण मी त्यावेळेला नाही केलं, माझ्या आयुष्यातला एवढा मौल्यवान वेळ मी वाया घालवला, याच्यासोबत तुम्हाला जगायचं आहे का?
हा एक प्रश्न विचारा. आणि हा व्हिडिओ झाल्या झाल्या किंवा आत्ता हा व्हिडिओ आहे असं हे लेक्चर पॉज करून कमेंटमध्ये मला तुमचा व्हाय काय आहे हे तुम्ही सांगणार आहात. ॲटलिस्ट 3 कारणं मला सांगायची की ज्या कारणांसाठी तुम्ही स्टडी करताय किंवा ज्या कारणांसाठी तुम्हाला तुमची ड्रीम पोस्ट हवी आहे किंवा ज्या कारणांसाठी तुम्हाला नोकरीला लागायचं आहे किंवा तुम्ही आत्ता जे पण काही करताय आयुष्यात ते तुम्हाला अचीव करायचं आहे. 3 कारणं, तुमचा व्हाय का करायचं आहे, 3 कारणं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. ठीक आहे. दुसरा रिझन, सॉरी, दुसरी स्टेप मी इथे आईच्या ऐवजी डी घेते. Do the right. म्हणजे ज्यावेळेला आपण एखादी गोष्ट करत असतो, कुठलीही गोष्ट, आपल्याला 100% माहिती असतं आपल्या मनाला की हे बरोबर आहे की चुकीचं आहे, 100% माहिती असतं. फक्त ना आपण कारणं देत असतो. म्हणजे उदाहरणार्थ आत्ता मी हे व्हिडिओ लेक्चर करते, पण समजा या वेळेमध्ये ज्या वेळेला माझ्याकडे फ्री टाईम आहे किंवा ज्या वेळेला ॲक्च्युली लेक्चरसाठी आजूबाजूचं वातावरण पण ठीक आहे, कुठला डिस्टर्बन्स नाही आहे आणि त्यावेळेला मी उठून लेक्चरच करायला पाहिजे, किंवा स्टुडंट्स वाट बघतायत की आज मॅमचं लेक्चर व्हायला पाहिजे या वेळेमध्ये, मलाही माहिती आहे की या वेळेमध्ये लेक्चर व्हायला पाहिजे, माझ्याकडे दुसरं कुठलं इम्पॉर्टंट काम नाही आहे, बट स्टील मला असं वाटतं की नाही यार, मला कंटाळा आला आहे, माझा मूड नाही आहे, आणि मी काय करते की माझा फोन घेते आणि मी काहीतरी इन्स्टावरती रील्स पाहते किंवा यूट्यूबवरती शॉर्ट्स पाहते किंवा एखादा असाच रँडम व्हिडिओ आला आहे तो पाहते किंवा एखादी क्लिप किंवा काहीही कॉमेडी पाहते. मला माहिती आहे की या वेळेला ही गोष्ट करणं योग्य नाही आहे, मी काय करायला पाहिजे, मी जाऊन लेक्चर करायला पाहिजे, बट स्टील मी जर तेच करत असेल then हा वेकअप कॉल आहे की हे डिस्ट्रॅक्शन खूप वाईट आहे. मग आता इथे करायचं काय, ज्यावेळेला अभ्यासाला बसताय तुमचा फोन तुम्हाला डिस्टर्ब करत असेल, डिस्ट्रॅक्ट करत असेल, ऑब्व्हियसली आपण जसं म्हणजे काही लोक आठवड्याला उपवास करतात, एक वार असतो, पोटाला सुट्टी असते, बऱ्याच गोष्टींना आपण सुट्टी देतो, तसं दिवसातला काही टाईम हा तुमचा मोबाईल फ्री असायला पाहिजे. म्हणजे ज्या वेळेमध्ये तुमचा फोन कम्प्लिटली बंद असायला पाहिजे, तुमच्या नजरेच्या आड असायला पाहिजे, तो तुम्हाला दिसला पण नाही पाहिजे. पॉसिबल असेल तर जर तुम्ही एखादा स्टडी लेक्चर पाहत नसाल किंवा दुसरं एखादं महत्त्वाचं काम मोबाईलवरती कुठली PDF वगैरे पाहत नसाल, स्टडी रिलेटेड काहीही काम करत नसाल आणि तुम्ही पुस्तकातून अभ्यास करत असाल तर तो टाईम असा ठेवा की ज्या वेळेला तुमचा फोन हा लॉकरमध्ये असायला पाहिजे. ठीक आहे, तुमचा मोबाईल जो आहे हा कम्प्लिटली बंद असायला पाहिजे, तो लॉकरमध्ये असायला पाहिजे, तुमच्या नजरेपासून दूर असायला पाहिजे आणि तो शक्यतो अशा ठिकाणी ठेवा की लगेच म्हणजे जाऊन तो इझिली तुम्ही उचलून नाही घेऊ शकणार, म्हणजे तो घ्यायचा तर थोडीशी धडपड तर करावीच लागेल, अशा ठिकाणी ठेवा. आता काही लोक म्हणतील की मॅम तिथे ठेवण्यासाठी पण तर तेवढीच धडपड करावी लागेल, असं काही नाही आहे.
अशा ठिकाणी ठेवा की जो इझिली तुम्हाला, म्हणजे असं जसं आता समोर फोन असेल तर आपण लगेच उचलून घेतो, असं करावं लागून, आणि तो कम्प्लिटली बंद ठेवा. सुरुवातीला त्रास होईल, 1 दिवस, 2 दिवस, 3 दिवस, आठवडाभर तुम्हाला कदाचित काहीतरी चुकल्यासारखं वाटेल, आठवडाभर नाही वाटणार, 2-3 दिवस चुकल्यासारखं वाटेल, बट ट्रस्ट मी, आठवड्यात तुम्हाला सवय होऊन जाईल आणि 1 महिन्यामध्ये तुम्ही त्या गोष्टीत तरबेज होऊन जाल आणि त्याच्यानंतर तर तुम्हाला त्या वेळेमध्ये फोनकडे पाहावंसं पण नाही वाटणार. सो हे तुम्ही ट्राय करून पाहायला काहीच हरकत नाही आहे, ठीक आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट की दिवसातला ना एक टाइम पिरियड फिक्स ठेवायचा, की म्हणजे ते मिनिममवाला टार्गेट तुमचं असलं पाहिजे की कमीत कमी एवढे आवर्स माझा स्टडी झालाच पाहिजे दिवसातला. म्हणजे तुम्ही जॉब करताय, तुम्ही गृहिणी आहात, तुम्ही फुल टाईम स्टडी करताय, तुम्ही बाकी काही काम करत करत करताय, पार्ट टाईम वगैरे करताय, ते करत करत माझा अभ्यासाचा जो वेळ आहे तो एक मिनिमम टाईम ठरवायचाच की एवढा वेळ काही झालं तरी माझा स्टडी झाला पाहिजे, ठीक आहे. आता जर समजा आज मी ठरवलं की मला 4 तास अभ्यास करायचाच आहे आणि 4 तास माझा अभ्यास नाही झाला, then 4 तास अभ्यास नाही झाला, मग आता माझा अभ्यास तर झाला फक्त 3 तास, मी 4 तास ठरवलेत पण 3च तास अभ्यास झालाय, मग तो रिग्रेट राहणार ना, माझं डोकं मला त्रास देणार या गोष्टीसाठी की यार मी 4 तास ठरवलेले पण 3च तास झाला, 1 तास नाही झाला, आता मी काय करू. काही तुमचं मरण वगैरे येत नाहीये, साधी सरळ गोष्ट आहे. जसं तुम्ही हा डेचा टाइम ठरवलेला आहे 4 आवर्स, तसं तुम्हाला वीकली पण ठरवायचं आहे, ठीक आहे. वीकली स्टडी टार्गेट सेट करायचे आहेत आणि जर समजा तुमचा इथे जर 1 तास कमी पडला असेल तो बॅकलॉग भरून काढायचा या आठवड्यामध्ये, पण आठवड्याच्या शेवटी मात्र तुम्ही जे ठरवलं तेवढं तुमचं कंप्लीट झालेलं असायला पाहिजे. ट्राय करा, सुरुवातीला थोडंसं कठीण वाटेल, कुठलीही गोष्ट नव्याने करताना कठीणच वाटते, बट नंतर नंतर तुम्हाला ते इझी वाटायला लागेल, ठीक आहे. आणि ज्या गोष्टी काहीतरी आपल्या लाईफमध्ये बदल घडवून आणणार असतात किंवा ज्या गोष्टी पॉझिटिव्ह असतात त्या गोष्टी शिकायला, समजायला, आत्मसात करायला थोडासा वेळ जातो. त्यामुळे जर ती गोष्ट कठीण वाटत असेल तर डेफिनेटली काहीतरी चांगल्यासाठी आहे, ठीक आहे. सो कुठलीही गोष्ट करताना विचारा की मी आत्ता जे करत आहे ते बरोबर आहे का. मी असं म्हणत नाही आहे की बिलकुलच टाइमपास करू नका, बिलकुलच मोबाईल बघू नका, बिलकुलच घरातल्या लोकांसोबत वेळ घालवू नका वगैरे. तो वेळ तुम्हाला देणं गरजेचं आहे. आणि तुम्ही काय मशीन नाही आहात की तुम्ही तसे जगाल, नॅचरली आहे, त्या गोष्टी घडणार आहेत आपल्याकडून. पण त्यातल्या त्यात आपल्याला जे करणं म्हणजे जे बेस्ट आपण करू शकतो त्याच्यासाठी ट्राय करा. क्लिअर? आता आपण तिसऱ्या गोष्टीकडे येऊयात, ते म्हणजे I Increase your value. आता हे प्रत्येक गोष्टीत लागू होतं, ठीक आहे. आणि सध्या तर मी असं म्हणेन की इमोशनल गोष्टीत तर हे फार जास्त लागू होतं. म्हणजे मी खूप स्टुडंट्सच्या बाबतीत पाहते, खूप वेळ जो आहे ना इन्स्टावरती तर जातो ठीक आहे, यूट्यूबवरती जातो ठीक आहे, बट एक वेगळाच इमोशनल ड्रामा लाईफमध्ये सुरू असतो. आपलं जो कोणी पार्टनर असेल, फक्त partner, may be life partner नसेल, गृहिणींच्या बाबतीत या गोष्टी म्हणजे बाकीच्या जबाबदाऱ्या खूप असतात. न्यूली मॅरिड असेल किंवा एखाद्याचं लग्न जमलेलं असेल किंवा तुम्ही बाहेर स्टडीसाठी गेलात आणि परत तिथे कोण तुमच्या मित्रमैत्रिणी झालेत, तर चॅटिंगमध्ये जो टाईम जातो, मग परत परत फोन चेक करत राहायचा किंवा एखादा मेसेज केलाय त्या मेसेजचा रिप्लाय का नाही आला म्हणून त्याचं टेन्शन आहे, मग काहीतरी भांडणच झालंय फोनवरती, मग त्याचं टेन्शन आहे की अरे यार असं झालं, मग तो मला असंच का म्हटला, ती माझ्याशी असंच का बोलली, तिने माझं ऐकलंच का नाही, त्याने मला रिप्लायच का नाही केला, हे जे काही सगळं असतं ना, तुम्हाला माहिती नाही की तुमचा लाईफ पार्टनर कोण असणार आहे. म्हणजे तुम्ही या खूप गोष्टी ऐकल्या असतील, MPSCच्या फील्डमध्ये तर खूप वेळा ऐकलं असेल की मुलगा आणि मुलगी मित्रमैत्रिणी होते, एकमेकांसोबत खूप सगळ्या शपथा घेतल्या आणि खूप अशी एकमेकांना वचनं दिली आणि ठरवलं की आपण लग्न करायचं, आपण आयुष्य एकत्र घालवायचं वगैरे. दोघांपैकी एकाचा रिझल्ट आला, दुसऱ्याचा रिझल्ट नाही आला, त्याने लाथ मारली. ज्याचा रिझल्ट आला किंवा जिचा रिझल्ट आला तिने लाथ मारली, निघून गेली. दुसरा काय करतोय, रडत बसला. क्वचित लोक असतात जे काही काळ रडतात आणि स्वतःला सिद्ध करण्यासाठी परत एकदा उभे राहतात. काही लोक असतात जे रडतच आयुष्य घालवतात, काही असतात डिप्रेशनमध्ये जातात, मी तर माझं पूर्ण आयुष्य माझं सर्वस्व अर्पण केलेलं. लक्षात ठेवा की तुमची जर किंमत कमी असेल ना, म्हणजे स्वतःच्या नजरेत पण, आणि तुम्हाला जर ती वाढवता नाही आली ना, तर जगातली कुठलीच व्यक्ती तुम्हाला व्हॅल्यू नाही देणार. आणखी एक गोष्ट सांगू, समजा तुमच्या घरामध्ये, तुमच्या आजूबाजूला, तुमच्या रूममध्ये कुठलीही एक वस्तू अशी आहे जी समोर पडलेली आहे, ठीक आहे. आता ती कधी म्हणजे साधा फोनचा चार्जर घ्या, तो दिवसभर असाच पडलाय, आपल्याला त्याची व्हॅल्यू नाही आहे, काही घेणं देणं नाही आहे, का माझा फोन चार्ज आहे, मी फोन वापरते, मला असं काही वाटत नाही की तो फार महत्त्वाचा आहे. ज्या क्षणी माझ्या फोनची बॅटरी डेड व्हायला लागते, अरे चार्जर कुठे आहे, तो जर गायब झाला तर मग आफत येते, वाटतो बाप रे काय म्हणजे मोठं संकट आहे, चार्जर नाही तर लाईफ सगळी हे होऊन जाते. डेली तुम्ही ब्रश करतात, टूथब्रश, दिवसभर आपल्याला त्याची आठवण पण होत नाही. सकाळी पण नॉर्मली उठतोय आपण, घेतोय आणि दात घासतोय. कुठेतरी बाहेर गेलात, रोज तुम्हाला तुमच्या ब्रशची व्हॅल्यू बिलकुल माहिती नाही आहे, because तो अवेलेबल आहे, समोर आहे. तुम्ही कुठेतरी बाहेर गावी गेलात, कुठेतरी गेलात आणि चुकून तुम्ही ब्रश घरी विसरलात, दुसऱ्या दिवशी सकाळी, म्हणजे ज्यांना सवय आहे डेली ब्रश करायची, 100% तो फील येणार, यार माझा ब्रश राहिला, यार माझा ब्रश राहिला. जरी तुम्ही बोटाने दात घासले तरी सुद्धा दिवसभर हे फील होत राहणार, यार मी सकाळी ब्रशनी दात नाही घासले, मला फ्रेश फील नाही होते. त्या ब्रशची कमी तुम्हाला तेव्हा जाणवणार. हे जर वस्तूच्या बाबतीत होतं, हे व्यक्तींच्या बाबतीत तर 100% होतं. माझी आई घरात आहे, माझी आई सगळं काम करते, मला सगळं काही रेडी अवेलेबल आहे, मला व्हॅल्यूच नाही आहे तिची, तिचं काम आहे ते, तिची जबाबदारी आहे, ती करतीये, तिचं कर्तव्य आहे ते. पण एक दिवस आई गावाला गेली, मला माझी एक वस्तू जागेवर मिळत नाहीये, मला भूक लागली आहे, घरात खायला काही नाहीये, मला तहान लागली, मला पाणी आणून देणारं कोणी नाहीये, माझे कपडे मला जागेवर सापडत नाहीयेत, माझी कुठलीच वस्तू मला नीट सापडत नाहीये. प्रत्येक मिनिटाला आठवण येईल. मला आठवतं जेव्हा मी आजारी होते आणि 24/7 जेव्हा आई माझ्या सगळ्या गोष्टी करत होती, ज्यावेळेला मला या गोष्टीचं फ्रस्ट्रेशन यायचं की म्हणजे यार मी लेक्चर करायला पाहिजे, मी आत्ता सध्या काही चॅनलवरती अपलोड करत नाही आहे, माझा चॅनल बंद आहे, व्हिडिओज नाही, मी मुलांसोबत कनेक्टेड नाही आहे, काही ठराविक स्टुडंट होते चॅलेंजमधले त्यांच्यासोबत मी तसंच कनेक्टेड होते, VC वगैरे घेत होते, बट मला जे करायचं ते मी करू शकत नाही आहे because मी त्या फिजिकल कंडिशनमध्ये नाही आहे. आणि हे माझं सगळं फ्रस्ट्रेशन आईवरती निघायचं. बऱ्याचदा मी खूप चिडचिड करायचे तिच्यावरती, म्हणजे रागवायचे पण विनाकारण. ती नॉर्मली जरी बोलायला आले तरी मी अचानक चिडून बोललेले असायचे. बट ज्या दिवशी म्हणजे मला असं वाटलं की मी रिकवर झाले आणि आता माझ्या माझ्या मी सगळ्या गोष्टी करेन, I swear की प्रत्येक मोमेंटला मला आई आठवायची की यार हे सगळं आई करत होती ना, हे सगळं मला जागेवर मिळत होतं ना, हे सगळं आईने हाताखाली दिलं ना, आत्ता मला या गोष्टीची गरज असती तर मला एवढी धडपड करावी लागली असती का. आणि म्हणजे ज्यावेळेला आपल्याजवळ आपली व्यक्ती आहे, ती आपल्यासाठी करते, आपल्याला व्हॅल्यू नसते. आणि जेव्हा ॲक्च्युली ती थोडीशी दूर जाते किंवा तिचा ॲब्सेन्स आपल्याला जाणवायला लागतो ना, त्यावेळेला आपल्याला तिची व्हॅल्यू कळते. दुसरी एक बाजू असते की एखादी गोष्ट आपल्या आवाक्यातली नसली ना, म्हणजे ती आपण खरेदी नाही करू शकत, तर आपण त्या गोष्टीकडे पाहत पण नाही, म्हणजे आपली ती लायकीच नसते की आपण ती गोष्ट घेऊ शकू. तुम्ही स्वतःला तसं बनवा. 24/7 कोणासाठी तरी अवेलेबल राहाल, त्या व्यक्तीला तुमची झिरो किंमत असेल आणि त्या व्यक्तीसाठी तुम्ही तुमची लाईफ बर्बाद करून घ्याल. मी याच्या आधी पण तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलं की ज्या व्यक्तीला, म्हणजे जी व्यक्ती तुमच्यावरती खरं प्रेम करते ना, ती व्यक्ती तुम्हाला कुठल्याही कंडिशनमध्ये सपोर्ट करेल. ती व्यक्ती तुम्हाला कधीच असं नाही म्हणणार की तुझा अभ्यास सोड आणि माझ्याशीच बोलत बस, तुझा अभ्यास सोड आणि माझ्याशीच चॅटिंग करत बस. पण तुम्ही जर हा मूर्खपणा करत असाल की अभ्यास बाजूला ठेवला आणि तुम्ही कोणाच्या तरी मागे मागे धावताय, तर मग तुमच्यासारखं मूर्ख कोणी नाहीये. स्वतःला सिद्ध करा, स्वतःची किंमत वाढवा, एका उंचीवरती पोहोचा, सगळी दुनिया तुमच्या मागे पागल असेल. स्वतःची व्हॅल्यू इन्क्रीज करा, ठीक आहे. सो या गोष्टींपासून अशा पद्धतीने दूर राहा. दुसरा मुद्दा, सकाळी उठले, अलार्म लावायचा, आता हा अलार्म वाजत राहतोय, मला उठावंसं नाही वाटत आहे. या काही टिप्स आहेत, ठीक आहे, की जिथे तुम्ही स्वतःला आणखी जास्त काय म्हणतो आपण त्याला, की म्हणजे स्वतःला जास्त चांगलं बनवू शकाल. ठीक आहे, सकाळी सकाळी अलार्म लावलं आहे, मला उठायचं आहे, मी ठरवलं की मला रेग्युलर लवकर उठायचं आहे, पण मी स्नूजवर टाकते आणि झोपते. बेस्ट वे काय आहे, तुम्ही फोनवरती अलार्म लावलाय किंवा घड्याळावरती लावलाय तर ही गोष्ट तुमच्या डोक्याच्या शेजारी, बेडच्या शेजारी, उशाच्या शेजारी ठेवू नका. अलार्म लावा, तुम्ही इथे झोपताय तर ॲटलिस्ट उठून उठून 4-5 पावलं जावं लागेल इतक्या लांब तुमचा फोन ठेवा, अलार्म ठेवा, तो वाजत राहील, तुम्ही उठाल आणि जाऊन बंद करा. आता तो वाजतच राहतोय आणि तुम्ही जाऊन बंदच करत नाही आहात, तुम्ही इतकेच आळशी आहात तर मी तुम्हाला मदत नाही करू शकत या बाबतीत. ठीक आहे, सो ही एक गोष्ट आहे. दुसरा मुद्दा, जर सवयच आहे की मॅम ठरवले पण नाही, परत परत इंस्टाग्रामकडे यूट्यूबकडे मी जातच आहे, सिम्पल वे काय आहे, इंस्टाग्रामचं अकाउंट पाहताय, रील्स पहा, त्याच्यानंतर लॉग आउट करून टाका, परत लॉग इन करायचं तर परत पासवर्ड वगैरे टाका, सगळ्या गोष्टी येतात. कुठेतरी थोडंसं आपल्याला वाटतं की अरे यार हे थोडंसं म्हणजे इझिली अवेलेबल आहे ना, तर आपण ती गोष्ट घेतो ज्याचा ॲक्सेस अवेलेबल आहे. नाही आहे ना अवेलेबल, मग थोडीशी मेहनत घ्यावी लागते, मग मेहनत घ्यायला थोडंसं आपल्याला परेशानी होते, नको वाटतं. सो ती एक गोष्ट तुम्हाला हेल्प करू शकते. त्यानंतर अभ्यास करताना जर असे कुठले विचार येत असतील किंवा अभ्यास करताना जर बाकीची कामं आठवत असतील की आता मी अभ्यासाला बसले आणि मला जस्ट आठवते की मला हे पण करायचं आहे, ते पण करायचं आहे, ते पण करायचं आहे, एक पेपर सोबत ठेवायचा डेली बेसिसवरती, ते असेल तुमचं डिस्ट्रॅक्शन शीट. तुम्ही अभ्यासाला बसलाय, ऑल ऑफ सडन एक विचार डोक्यात आला की अरे मला आज हे हे काम करायचं होतं आणि मी परत विसरून गेले, तर मग तुम्ही अभ्यास राहतो बाजूला, तुम्ही विचार करत बसता, जेव्हा की तुम्हाला ते काम तेव्हा करायचं नसतं. उदाहरणार्थ मी सकाळी 10 वाजता अभ्यासाला बसली आहे, मला 4 वाजता कुठेतरी जायचं आहे, पण 10 वाजल्यापासून माझ्या डोक्यात हा विचार आहे, अरे 4 वाजता जायचं आहे, 4 वाजता जायचं आहे. तुम्हाला असं होत असेल तर कमेंटमध्ये सांगा की एखादं काम प्लॅनिंगमध्ये आहे तर सकाळपासूनच त्या गोष्टीचा विचार येत राहतो. किंवा कधी कधी तर गावी जायचं असेल तर मला तरी असं होतं की 3-4 दिवस आधीपासूनच सुरू असतं, अरे आता 2-3 दिवसांनी जायचं, 2-3 दिवसांनी जायचं, आणि मग आजच्या कामामध्ये मन नाही लागत, मग आपण त्या गोष्टीचं प्लॅन करत बसतो. सो काय करायचं, डिस्ट्रॅक्शन शीट घ्यायचं, त्या शीटवरती म्हणजे आता तुम्हाला विचारायचं की मला 4 वाजता जायचं, लिहून टाका 4 वाजता जायचं आहे, ठीक आहे. नाही यार मी कपडे कुठले घालू मला कळत नाही आहे, 4 वाजता डिसाईड करेन किंवा लगेच ड्रेस जर डोक्यात आला असेल लिहून टाका. ते डिस्ट्रॅक्शन शीट जे आहे ना ते तुम्हाला हेल्प काय करेल की त्या विचारात तुम्ही गुंतून नाही पडणार. तुम्ही नोट डाऊन केलं, हां चला म्हणजे ती गोष्ट मी लिहून ठेवली आहे. बऱ्याचदा ज्यावेळेला मी इतर काम करत असते आणि जर लेक्चरचे काही टॉपिक डोक्यात आले तर मग ते माझ्या असं कधी कधी विसरलं जातं. सो माझ्याकडे हमेशा एक पेन डायरी असते की मग मी लगेच पॉईंट्स नोट डाऊन करते की हां हा हा पॉईंट आहे, मला याच्यावरती बोलायचं, आणि ते पॉईंट्स मी नोट डाऊन करून ठेवते. सो ही गोष्ट मला फार जास्त हेल्पफुल ठरते.
पण कधी कधी जर ती गोष्ट मी नाही केली ना, मग ते विचार डोक्यात राहतात किंवा कधी कधी ते विसरून जातं आणि मग परत ते आठवण्याच्या नादात मेंदूवरती इतका ताण येतो की अरे मी त्यावेळेला का नाही लिहिलं. सो हे डिस्ट्रॅक्शन शीट तुम्हाला खूप जास्त हेल्पफुल ठरेल. आणि जर स्वतःची व्हॅल्यू वाढवायची असेल तर most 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 important point आहे तो म्हणजे लाईफमधील तुमच्या प्रायोरिटीज ज्या आहेत त्या व्यवस्थित सेट करा. माझ्यासाठी प्रायोरिटी काय आहे? माझा व्हाय ही प्रायोरिटी आहे की आत्ता मी ज्या मृगजळाच्या पाठीमागे धावते ती प्रायोरिटी आहे, की आजूबाजूला जे काही मला असं काहीतरी असं दिसतंय की जो डोळ्यांना छान आहे, मनाला छान फील होतंय, ती माझी प्रायोरिटी आहे की नाही 3 वर्षानंतर माझी लाईफ काय असेल ती माझी प्रायोरिटी आहे. अँड आज आत्ता या क्षणी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्ही करणार आहात की जी पण नोटबुक तुमची स्वतःसाठीची असेल, नसेल तर एखादं पेज घ्या आणि तुम्ही स्वतःला 3 वर्षांनंतर कुठे पाहता, कुठल्या पोझिशनला पाहता, तुमच्या लाईफमध्ये कुठली गोष्ट असणार आहे, तुमचं घर कसं असणार आहे, तुमचे आईवडील कसे असणार आहेत, <laughs> म्हणजे हे बदलणार नाही आहात तुम्ही आईवडील वगैरे, बट तुम्ही कशा घरात राहत असाल, जर तुम्ही एखाद्या खूप छोट्याशा घरातून येताय, तुमचं स्वप्न असेल की मला माझं घर पाहिजे, किंवा तुम्ही म्हणजे प्रत्येकाचीही स्वप्न असतात ना की मला माझं घर पण बनवायचं स्वतःचं, किंवा मला माझ्या आईवडिलांना अशा पद्धतीने ठेवायचं आहे, किंवा मला स्वतःला या पद्धतीने राहायचं आहे, मला माझ्याकडे गाडी असली पाहिजे, जे पण काही आहे, 3 वर्षानंतर माझी लाईफ कशी असेल हे एका पेपरवरती लिहून काढा आज. Law of attraction, manifestation, affirmation, subconscious माइंडची power, या सगळ्या गोष्टी अस्तित्वात आहेत. आपण त्याला शब्दांमध्ये बांधतोय. शब्दांमध्ये न बांधता ट्राय करा की 3 वर्षानंतर जी तुमची लाईफ असणार आहे इमॅजिन करा आणि ते लिहा. म्हणजे माझं घर एवढं सुंदर आहे, घर असं असं आहे, मी या या पदावरती कामाला आहे, माझे आईवडील माझ्यासोबत आहेत, माझे आईवडील आत्ता अशा पद्धतीने जगतायत. हे सगळं म्हणजे 3 वर्षानंतरची जी लाईफ आहे ना ती आत्ता आहे असं इमॅजिन करून त्या पेपरवरती लिहा. तो पेपर समोर ठेवा किंवा कुठेतरी ठेवून द्या, काही प्रॉब्लेम नाही. पण हे आज हा व्हिडिओ झाल्यानंतर लिहा आणि त्या तुमच्या लाईफमधल्या प्रायोरिटीज असल्या पाहिजेत. ज्या वेळेला या गोष्टी तुम्ही कराल, बाकी तुम्हाला डिस्ट्रॅक्ट व्हायला आणि कोणीतरी तुम्हाला डिस्टर्ब करते ह्या गोष्टी घडणारच नाहीत लाईफमध्ये. ठीक आहे, सो एकदा ट्राय करून पहा. या ज्या 3 Tips मी तुम्हाला सांगितल्या, क्लिअर your Y important आहे, do the right, जी गोष्ट करेक्ट आहे तीच करा, जी योग्य आहे, जे माहिती आहे की हे असं करणं गरजेचं आहे ती गोष्ट आधी करा. And most important thing, increase your value. तुमची व्हॅल्यू जर तुम्ही स्वतः झिरो करत असाल, जगात कोणी तुम्हाला भाव देणार नाही आहे. ठीक आहे, तुम्ही तुमची व्हॅल्यू वाढवलीत तर सगळी दुनिया तुम्हाला, म्हणजे सगळी दुनिया तुमच्या पाठीमागे पागल होईल. सो या गोष्टीचा विचार करा. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला डेफिनेटली हेल्पफुल राहील लाईफमधले Distractions दूर करण्यासाठी आणि तुमच्या अभ्यासावरती कॉन्सन्ट्रेशन करण्यासाठी. आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तुमचा व्हाय 3 गोष्टी तुम्ही मला कमेंटमध्ये सांगणार आहात, मी तुम्हाला त्याच्याबद्दल विचारलं होतं, सो न विसरता त्या गोष्टी सांगा. आणि जे मी सांगितलं की ॲफर्मेशन्स करा, तर ते लिहून काढा की 3 वर्षानंतर तुमची लाईफ कशी असेल. तुम्हाला ठीक वाटत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा लिहून पाठवू शकता की 3 वर्षानंतर तुम्ही स्वतःला कुठल्या ठिकाणी पाहता. ठीक आहे, कारण मला ते वाचायला नक्कीच आवडेल. आणि कदाचित तुमच्यासोबत आणखी काही लोक असतील जे तुमच्यासाठी, तुमच्या त्या लाईफसाठी प्रे करतील किंवा न कळतपणे ॲफर्मेशन्स करतील आणि तुमची लाईफ खरंच तशी असेल जशी तुम्हाला आज वाटते. 3 वर्षानंतर डेफिनेटली परत एकदा हा व्हिडिओ उघडून त्या कमेंटचा स्क्रीनशॉट तुम्ही मला शेअर कराल याची मला खात्री आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तरच लाईक आणि शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. लवकरच भेटूयात आपण पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.